Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रात्रीपासून जालना जिल्ह्याच्या परतूर तालुक्यातील अंगलगाव परिसरात ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. कसुरा नदीसह अनेक लहान मोठ्या नाल्यांना पूर आले असून आसपासच्या शेतीमध्ये तीन ते चार फूट पाणी साचले आहे. शेतकऱ्यांचे कपाशी, सोयाबीन यासारखी पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. पाण्याचा जोर एवढा होता की अनेक ठिकाणी ठिबक व तुषार सिंचन शेती अवजारे, जनावरांचा चारा पूर्णपणे वाहून गेला. हवामान विभागाने येत्या काही दिवसात अधिक पावसाचा इशारा दिला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे संकट अधिक वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व परतूर तालुका काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री बालासाहेब काका आकात यांनी अंगलगाव येथे प्रत्यक्ष भेट देत शेतकऱ्यांची अवस्था पाहिली. त्यांनी शासनाकडे तात्काळ आर्थिक मदतीची मागणी केली आहे. तसेच माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनीही एकवीस जुलै रोजी अंगलगाव येथे भेट देत पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. त्यांच्यासोबत तहसीलदार डॉक्टर गोरे मॅडम, उपविभागीय कृषी अधिकारी रोडगे साहेब व अन्य कर्मचारी उपस्थित होते.
रात्री बाराच्या नंतर ढगफुटी झाली, मुसळधार पाऊस झाला आणि लोकांच्या मनामध्ये भीती वाटेल अशा प्रकारचा हा पाऊस होता. सातोन्याला जे काही पाऊस मोजण्याचं यंत्र आहे यामध्ये शंभर मिली पाऊस दाखवलेला आहे. मात्र आपण आता अंगलगावमध्ये उभा आहोत. शेलगाव आहे, अंगलगाव आहे, रंगोपण टाकळी आहे, हनवडी आहे. ही सगळी कसुराच्या बाजूची दोन्ही बाजूचे जे गावं आहेत ते दोन्ही बाजूनं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. सातोन्याला शंभर मिली जरी पाऊस दाखवित असलं मशीन ते तरी शंभरपेक्षा जास्त दीडशे दोनशे मिली पाऊस झालेला आहे. मूग आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, ऊस आहे, बागायती क्षेत्र आहे आणि हे सगळे पिकं आता शेतकऱ्यांचे गेलेले आहेत. प्रशासन संपूर्ण आता माझ्यासोबत आहे, तहसीलदार आहेत, आमचे एस डी ओ आहेत कृषी विभागाचे, तलाठी, ग्रामसेवक, बी डी ओ, सगळी यंत्रणा शासनाची. आम्ही आता अंगलगावमध्ये आलो, याच्या अगोदर सेलगावमध्ये गेलो आहोत. तर या गावातल्या सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यांची भेट झालेली आहे आणि ही सगळी नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी तहसीलदार, एस डी ओ यांच्या मार्फत हा सगळा प्रस्ताव कलेक्टरकडे जाईल, कलेक्टर मार्फत शासनाला जाईल आणि आम्हाला अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर तासाच्या आत ही सगळी माहिती वरती पाठवायची असते आणि जमीन वाळल्यानंतर त्याचे डिटेल पंचनामे होतील. सर्व गावकऱ्यांना, ह्या सगळ्या गावच्या लोकांना, अंगलगावच्या लोकांना मला विनंती करायची आहे की कसुरा काठचे जे काही नुकसान झालेलं आहे, जमिनी वाहून गेल्या असतील, पिकं वाहून गेले असतील, सडले असतील, तर त्याची तंतोतंत माहिती द्या. ज्याचं नुकसान झालं त्याला शंभर टक्के मदत मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे आपल्या सोबत आहेत. पण आपल्याला तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, त्यांना मदत करावी लागेल, सहकार्य करावं लागेल आणि खरी आणि वस्तुस्थिती माहिती द्यावी लागेल. विनाकारण काही त्यांना अडचण येऊ नये असं आपण सर्वांनी ठरवावं. आपली सगळी लोक खूप चांगली आहेत. ज्याचं नुकसान झालं त्याला शंभर टक्के मदत मिळेल, यात कुठलीही शंका नाही.
आज या ठिकाणी म्हणजे मौजे अंगलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी आम्ही सर्वजण गावातील सरपंच, प्रतिष्ठित व्यक्ती सर्वजण इथे आलो असता इथं आमच्या पोलीस पाटील आमच्या पाहण्यास कापूस कापूस असो, सोयाबीन असेल, जे काही पिकं येतं ते पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि शेतकऱ्याचे जे काही शेतीसाठी सामग्री लागणारी आहे, थोडक्यात स्प्रिंकलर पाईप असतील, ठिबक सिंचन असेल, ह्या सर्व ज्या काही शेतीसाठी लागणारे अवजार आहेत याचं प्रचंड मोठं नुकसान झालं, म्हणजे ते वाहून गेलं पाण्यात.
शेतीचारा.
आणि शेती चारा, स्प्रिंकलर, ठिबक, बैल, बैलासाठी जे काही चारा लागत होता, असे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. शासनाला मी एवढीच विनंती करील की या पूर्ण जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना जास्तीत जास्त कसा मोबदला देता येईल तेवढीच मी शासनाला विनंती करतो.
गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, सरपंच आप्पासाहेब खंदारे, पोलीस पाटील कैलासराव खंदारे, कृषी किसान मोर्चा तालुका उपाध्यक्ष विठ्ठलराव खंदारे यांच्यासह शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपली संपूर्ण शेती उद्ध्वस्त झाल्याचे सांगत शासनाकडे तातडीने आर्थिक मदतीची मागणी केली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, परतूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.